नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, रोही व रानडुकरांनी शेतमालाचे नुकसान केल्यास वन विभागाकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते. परंतु रोही व रानडुकराचा कायमचा बंदोबस्त करता येत नव्हता. तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना प्राण्यांना मारण्याचे अधिकार नव्हते. परंतु राज्याचे महसूल व वन विभागाकडून रोही व रानडुकराकडून शेतमालाचे नुकसान झाल्यास व शेतकऱ्यांनी अर्ज केल्यास त्यांना ठार मारण्याकरता चोवीस तासाच्या आत परवानगी दिली जाणार आहे. यापूर्वी बंदुकीद्वारे शिकार करण्याकरता अनुभवी व्यक्ती मिळत नव्हती. मित्रांनो, रोही व रानडुक्कर ठार झाल्यानंतर त्याची विल्हेवाट लावण्याचा खर्च शेतकऱ्यांना करावा लागत होता. वन परिक्षेत्र अधिकारी यांना वन्यप्राणी विल्हेवाट करण्याबाबत अधिकार नव्हते. त्यामुळे ठार करण्याची सदर कार्यपद्धती व्यवहारी ठरत नसल्याने वन विभागाच्या लक्षात आले. त्यामुळे त्यात नुकतीच सुधारणा करण्यात आली आहे. रानडुक्कर किंवा रोही या वन्य प्राण्याने शेतातील पिकांचे नुकसान केले याबाबत शेतकऱ्यांनी संबंधित वनक्षेत्रपालकाकडे लेखी स्वरूपात अर्ज देऊन त्याची पोचपावती घ्यावी लागणार आहे. मित्रांनो, तक्रार प्राप्त झाल्यानंतर संबंधित वनक्षेत्रपाल शहानिशा करत शेतमालाचे नुकसान करणाऱ्या रोही व रानडुकराला मारण्याकरता चोवीस तासाच्या आत परवानगी देणार आहे. जर चोवीस तासाच्या आत परवानगी दिली नाही किंवा नाकारली तर अर्जदाराला परवाना दिला असे गृहीत धरले जाणार आहे. मित्रांनो, संरक्षित जंगलात मात्र परवानगी नाही. राष्ट्रीय उद्याने, अभयारण्य, व्याघ्र प्रकल्प, संबंधित राखीव क्षेत्र मात्र कोणत्याही वन्य प्राण्यांना मारण्याची परवानगी दिली जाणार नाही. अभयारण्य, राष्ट्रीय उद्यान सीमेपासून पाच किलोमीटर सभोवतालच्या क्षेत्रात या तरतुदीचा वापर करताना अधिक काळजी घेतली जाणार आहे. ठार करण्याच्या परवानगीसाठी लागणारा व्यवहारिक कालावधी व क्षेत्र याचा तपशील नमूद करण्यात येईल. परवानाधारकाने त्याचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. प्रत्येक महिन्यात देण्यात आलेले परवाने, त्यानुसार ठार करण्यात आलेले रोई व रानडुक्कर यांच्या संख्येबाबत विल्हेवाट तपशील, मासिक अहवाल वनक्षेत्रपाल संबंधित उपवन संरक्षकाकडे देणार आहेत. यामुळे वन्यप्राण्याकडून शेतातील पिकांची नासाडी होणार नाही असे मानले जात आहे. तर मित्रांनो, हे होती एक महत्त्वाची असे अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या गोष्टीचा फायदा होईल. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शेतीविषयक नवीन नवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार.